Dhanashree Babasaheb. I study in fifth class. My school name is Ideal English School. I live in Kaigaon. मुख्यमंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब, पालकमंत्री साहेब, हे बघा, या माणसाने आमचा पूर्ण रस्ता उकरला. मग आम्ही शाळेत कसं जायचं? मग आम्ही शाळेत जायचं नाही का? आम्ही घरीच बसायचं का? मग आम्ही I S व I P S व्हायचे नाही का? आम्हाला तीन किलोमीटर पायी चालत जावं लागतं. प्रसाद बंब साहेबांनी आम्हाला खडी व मुरुम टाकून रस्ता करून दिला आणि माझ्या पप्पांनी घरातून ऐंशी व नव्वद हजार रुपये घालून रस्ता केला होता, पण या माणसाने आमचा हा पूर्ण रस्ता उकरून टाकला. छत्रपती संभाजीनगरमध्ये रस्ता बनवण्यासाठी तीन तीन व चार चार ताई बिल्डिंगा पाडल्या जात्या, पण हे बघा, ह्या माणसाने आमचा चालूच रस्ता बंद केला. मग याच्यावर कारवाई करायलाच पाहिजे. धन
My name is Ananya Ganesh Nandam. My school name is Ideal English School. I live in Kaigaon. I, I study in eighth standard. माननीय मुख्यमंत्री साहेब व पालकमंत्री साहेब व शिक्षण मंत्री साहेब, आपणास विनंती आहे की आपण आपण मला शाळेत जाण्यासाठी हा रस्ता ब- करून द्या. या माणसानं आमचा पूर्ण रस्ता उकरीला आहे. असे अ, तीन चार दि- तीन चार वर्षापासून आमचा आम्हाला हा असाच त्रास देत आहे. तर आम्ही अशा बंद रस्त्यामुळे आम्ही शाळेत कसे जाणार व आम्ही आमचे स्वप्न कसे पूर्ण करणार करणार आम आम्ही इथं आम्ही शेतात राहतो, आम्ही शेतातून शाळेत जातो, पण आता एव ह्या माणसानं पूर्ण रस्ता उकरीला आहे. आम्ही शाळेत कसे जाणार? आमची स्वप्न कशी पूर्ण होणार? तसेच अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये चार चार पाच बि चार चार पाच ताई बिल्डिंग पाडण्यात येत आहे रस्ता बनवण्यासाठी, पण इथे रस्ता असूनही एवढा अ, पूर्ण रस्ता उकरत आहेत. तर आपण यांना क यांना ह्या माणसाला कडक कारवाई करावी.
My name is Chaitanya Babasaheb Najan. I am from Kaigaon. I study in eighth standard. My school name is Ideal English School. माननीय मुख्यमंत्री साहेब, पालकमंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब, आपणास विनंती आहे की आम्हाला एवढा रस्ता करून द्यावा. अ, आम्ही शेतात राहतो.
आम्ही शेतातून शाळेत जातो, पण आता कसं जाणार? इथं सगळा रस्ता उकरलेला आहे. स- छत्रपती संभाजीनगर इथे रस्त्यासाठी चार चार पाच पाच मजली घरे पाडण्यात आले आणि इथं चालू रस्ता तोच उकरला. याच्यावर कडक कारवाई व्हावी.
नमस्कार. माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब, त्याचप्रमाणे शिक्षण मंत्री साहेब दादाभाऊ भुसे साहेब, आपण मला एक आपल्याला विनंती आहे. या ठिकाणी शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा तसेच शेतकरी वर्गांचा जो जाणे येण्यासाठी मुख्य रस्ता होता, हा रस्ता नकाशावर असून याची आमदार निधीतून प्रशांत भाऊ बंब यांनी आमदार निधीतून हा रस्ता केला होता. खडी मुरुम टाकून पक्का रस्ता केला होता तीन वर्षापूर्वी. पण आप्पासाहेब गोपाळ गायकवाड यांनी द- दिनांक दहा तारखेला हा जे सी पीच्या साहाय्याने बेकायदेशीर रस्ता उकरून टाकला. आज ह्या मुलांना शाळेत जाण्यासाठी रस्ता नाही. इथून आमची वस्ती एक किलोमीटर आहे आणि इथून गंगापूर चार किलोमीटर आहे. शाळेत जाण्यासाठी रोज त्यांना जावं लागतं, पण आता या रस्त्याअभावी ते शाळेत कसे जाणार? छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिक्रमण काढले जाते, राहते घरं पाडले जातात, चार चार पाच पाच ताळी मजली इमारती पाडल्या जातात. कशासाठी? रस्त्यासाठी. आणि या ठिकाणी चालू रस्ता बंद करतात. ह्या माणसात एवढे ह्यो- हा याची हिंमत कशी होते? याला कारणीभूत काय आहे? ह्यो जाणून बुजून पाच वर्षापासून आम्हाला त्रास देत आहे. आमच्या मुलांनी शाळा शिकावं की नाही? या धनश्रीचं स्वप्न आहे I S officer व्हायचं, या अनन्याचं स्वप्न आहे I S officer व्हायचं, या चैतन्य नदनचं स्वप्न आहे I P S officer व्हायचं. मग यांनी शिकावं की नाही? का आम्ही धनगरे, आम्ही मेंढ्याच वळावं का? आता रस्ता नसल्यामुळे शाळेत कसे जाणार साहेब? आणि दुसरी गोष्ट, आता पावसाळ्याचे दिवस आहे, जुलै महिना चालू आहे, पाऊस आला तर कसं जाणार आम्ही तीन किलोमीटर पायी? आता पिण्याचं पाणी आम्हाला कायगाववरून आणावं लागतं, शेती उपयोगी खते औषधं कायगावून आणावं लागते. माझ्या घरी कांद्याच्या गोण्या भरून ठेवलेल्या आहे चार दिवसापूर्वी, पण जाण्या येण्यासाठी रस्ता नाही, ते तसेच पडत पडेल आहे. आणि दुसरी गोष्ट, माझ्या आई ऑपरेशन संभाजीनगर मणक्याचं मोठं ऑपरेशन झालं आहे, त्यासाठी मला पैशाची गरज होती. त्या गोण्या विकून मी पैसे जमा केले असते, कसं करू मी सांगा? आता उद्या जर आईला सुट्टी झाली ऑपरेशन करून घरी आण, कसं आणू मी? गा गाडी येईल का घरी? ह्या लोकांनी माझा मानसिक व शारीरिक छळ चालू केला आहे, त्याचबरोबर माझ्या मुलांचाही छळ चालू केला आहे. हा रस्ता नकाशावर असून यासाठी मी काही खर्च केलेला आहे, आमदार साहेबांनी निधी दिलेला आहे. असे सरकारी रस्ते उकरण्याची यांच्यात हिंमत येते तरी कोण? यांना पाठबळ कोणाचं आहे? माझी एकमेव वस्ती आहे या ठिकाणी, सर्व लोक शेजारी हेच लोक आहे, मला त्रास देत आहे. आणि हा एकमेव रस्ता असल्याने मी कुठून जावं? बावनकुळे साहेब, आपण म्हटले होते शेतीसाठी रस्ता द्यावा, अहो या ठिकाणी चालू रस्ता मोडण्यात येत आहे.
साहेब साहेब, आमचा एवढा रस्ता करून द्या. आम्ही.
दोन वेळेस पडलो. आम्हाला दोन मी किलोमीटर पैपी पैपी जायला लागत. इतका चांगला रस्ता करून द्या. आम्ही दोन वेळेस पडलो, आमचे कपडे भिजले, आमचे वह्या भिजल्या, आमचे दप्तर भिजले, आमची बस हुकती. तुम्ही हो चांगला रस्ता नाही करून दिला तर आम्ही शाळेत नाही जाणार. मुख्यमंत्री ठाकरे साहेब, आम्हाला ह्यो रोड चांगला करून द्या. आमची बस हुकती, आम्ही दोन वेळेस पडलो, आमचे कपडे भिजते, बॅग भिजली, आ- आमची बस हुकती. एवढा रोड चांगला करून द्या, मग आम्ही शाळेत नाही जाणार. मुख्यमंत्री साहेब, आम्हाला एवढा रस्ता करून द्या. आम्हाला पैकी दोन किलोमीटर शाळेत जावं लागत. आम्ही दोन वेळेस पडलेलो, कपडे भिजले, बॅग भिजली, वह्या भिजल्या. आम्हाला एवढा रस्ता करून द्या चांगला.